नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये टॉयलेट सीट कोणत्या दिशेला असावे त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणजे काय मित्रांनो, शौचालय करताना तुमचं मुख कोणत्या दिशेला असावे त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती मिळते, कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, जर तुम्हाला वास्तुशास्त्रावरती विश्वास असेल तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये टॉयलेट सीट कोणत्या दिशेला असावे, म्हणजे शौचालयाला तुम्ही बसल्यानंतर तुमचं मुख कोणत्या दिशेला असावे, पूर्व दिशेला असावे का पश्चिम दिशेला असावे का उत्तर दिशेला असावे का दक्षिण दिशेला असावे, त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, पूर्व दिशा, पश्चिम दिशा, दक्षिण दिशा आणि उत्तर दिशा. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया की कोणत्या दिशेला तुमचं टॉयलेट सीट नसावे, म्हणजे टॉयलेटला तुम्ही बसल्यानंतर कोणत्या दिशेला तुमचं मुख नसावे. पूर्व दिशेला तुमचं मुख नसावे, म्हणजे तुमचं टॉयलेट सीटची दिशा पूर्व दिशेला नसावे किंवा पश्चिमच्या दिशेला सुद्धा नसावे, हे सुरुवातीला जाणून घेऊया. टॉयलेटला तुम्ही बसल्यानंतर तुमचं मुख पूर्वेच्या दिशेला सुद्धा नसावे किंवा पश्चिमेच्या दिशेला सुद्धा नसावे. आता तुमचं मुख कोणत्या दिशेला असावे वास्तुशास्त्रानुसार? वास्तुशास्त्रानुसार तुमचं टॉयलेटचं सीट दक्षिण दिशेला किंवा उत्तर दिशेला असावे, म्हणजे तुम्ही शौचालयाला बसल्यानंतर तुमचं मुख उत्तरच्या दिशेला असेल तरी चालेल किंवा दक्षिणच्या दिशेला असेल तरी चालेल. समजले का मित्रांनो? दक्षिण दिशा आणि उत्तर दिशा शौचालयासाठी म्हणजे टॉयलेट सीटसाठी सर्वात बेस्ट मानले जाते. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.